हा, मग तुम्ही लावा सेटिंग.
हा.
तुम्ही बिग बुल आणि मी स्मॉल बुल.
चेअरमन काय S I P mutual fund केले का नाही?
खरं की बरं का, पण त्यातलं अजून काही पाहिजे एवढं नॉलेज नाही आपल्याला. सांगा तुम्हाला.
तुम्ही तुम्ही नॉलेज घ्या, महिना दोन महिने का जायना, आणि मग हे share market mutual fund S I P मध्ये घुसा. अर्ध ज्ञान म्हणजे दुधारी तलवारी सारखं असतं, ते आपल्याला कापित आणि दुसऱ्याला कापित. शेअर मार्केटच्या नादी लावू नका अभ्यासाशिवाय. शेअर मार्केट मध्ये चांगले लोकांना पैसे भेटत येत नाही असं नाही, पण अभ्यास करून उगा उचलली जीवन लावली टाळ्याला असं नसतं चालत.
मग तुम्हाला जसं काहीच माहित नाही शेअर मार्केट बद्दल,
मला माहिती आहे म्हणून तर मी शेअर मार्केटमध्ये पैसे लावलेत, तुमच्यासाठी सांगतोय.
पण आम्हाला बी जरा लवकर असं पैसे दाम दुप्पट तीन असे करायचे आम्हाला.
मग करा ना, होतेच ना, तुम्हाला कोण नको म्हणते, पण माझं म्हणणंच ते का तुम्ही आधी नॉलेज घ्या, ज्ञान घ्या.
आपण एवढा वेळ आहे का आम्हाला नॉलेज घ्यायला? आम्हाला वाटलं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एस आय पी केलेत, म्युच्युअल फंड केलेत, मग आमचे बी लावा ना, काही काय फरक पडतोय?
अहो मी लावून उपयोग आहे काही? तुम्ही थोडं बघायला पाहिजे कुठला मिड कॅप फंड आहे, आमकं आहे, फलान आहे, सगळं बघावं लागत. का नुसतंच असं कोणी सांगितलं टीप दिली म्हणून ह्या कंपनीचे शेअर घ्या, त्या कंपनीचे शेअर घ्या आणि परतावा भेटल, अहो असं नसतं. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. आलं का लक्षात?
अभ्यास करा थोडा अभ्यास.
हम्म.
आप- आता तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला आमचे पैसे लावायचे नाहीये. तुम्ही उगा आता आम्हाला आहे ना उगा अं, गोट्या खेळू राहिले आणि करायला लागले.
चेअरमन आहे बघा, मी माझे पैसे लावलेत, बुडले तर बुडले, ना आले तर आले. आता तो मी तुमचे घेऊन का लावू? तुम्ही तुमचे लावा ना, आले तर आले, चांगली गोष्ट आहे.
आपण तुम्ही घेतले ते शेअरचे घ्या ना आमचे बी.
तुम्हीच लावा, बुडले तर तुमचे ना आले तर तुमचेच.
बरं ठीक.
ऐका आमच्या बाळूच,
हा.
ते बाळू बी तुमच्या बरोबर शिकला काय राहून राहून
बाळूला आता बिग बुल करणार आहे मी.
हर्षद मेहता. पण मला काय म्हणे सरपंच, मला कळलं तुम्हाला आमचे पैसे लावा लावायचेच नाही.
हा,
तुम्हाला जसा परतावा मिळतोय, तुम्हाला जसं म्युच्युअल फंड तुमचा वाढतोय, तुम्हाला जाणीवपूर्वक आम्हाला मागे ठेवायचे. आमच्या ध्यानात आलंय, आम्ही आमचा बघू. आमचा बी एक शेवगावला लय मित्र आहे, मग ज्या एकदम जिगरी, ते तर आहे ना असे असे पैसे डबल करून देईन असे. आता त्याला फोन लावून आहे ना मी पाल नाही तुमच्यापेक्षा असे अं, दामदुप्पट केले पैसे तिथून पुढे आला लय. तुम्ही आतल्या गाठी केलं आम्हाला माहिती.
हे चेअरमन आहे ना, हे अर्ध्या हाकोंडाने पिवळवणार आहे माणूस आहे.
हा ना, ऐकू ना घ्या ना ते.
काहीच नाही, काहीच नाही. राधे मरू दे, काय करायचं आपल्याला.
हो सरपंच, आता चेअरमनच्या वावरातून जाऊन आलो.
हा हा.
अरे काय त्यांची ती कपाशी आली, बाय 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 बाय, नुसतं असं नका डोळेच पांढरे झाले
डोळे पांढरे.
अरे घंट्या, तो आपल्या वावरातली कपाशी पाहिलीच नाही. अशा नव्वद अकराचं बिया नाही भाऊ. अरे तुझे आकडे संपते पण बोंड संपायचे नाही. शंभर, सव्वाशे, दीडशे एका झाडाला.
एका झाडाला.
एवढा एक एक टपुराच्या टपुर बोंड.
आणि ते कुठे भेटलं तुम्हाला आशा नव्वद अकरा?
अशा नव्वद अकरा आहे ना, थोडं शॉर्टेजच होतं बरं का, पण लावली सेटिंग, घेतलं पात्रात पाडून.
अच्छा.
ए बाळू, तू घंट्याला घेऊन जा वावरात आणि एकदा आहे ना त्याला बोंड दाखव.
चल तुला सरपंचाची कपाशी दाखवतो होतो, बघितला ना चक्कर येऊन पडशील.
हा. हा. मग मग तुला कळ ना आशा नव्वद अकरा काय आहे ती.
अशी कपाशी. हा
जा आणि साऱ्या गावात सांगत येशील, आशा नव्वद अकरा लावा, आशा नव्वद अकरा लावा, आशा नव्वद अकरा लावा.
आशा नव्वद अकरा.
बघा पळा.
चल.
चला दाखवतो आशा नव्वद अकरा.
म्हणजे आशा म्हणजे उषा वहिनीच बहीण आहे का?
अरे नाही जात ती एक.
अरे बाबे भाऊ, सुजाताबाई, चल तिला पण घेऊन जाऊ.
हो हा चल तिला पण बोंड दाखवली नेऊ आपण.
चल अ सुजाताबाई कुठे इकडे का?
हे काय
यो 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 बाबा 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 बाबा, ते बघितलं का?
बाबो कस काय
हा.
याला म्हणते आशा नव्वद अकरा. कस काय बोंड येत?
हानाराव
अरे याला ना शंभर दिवसात शंभर बोंड येतात. आणि कापूस याचाला एकदम सोपा आणि झाड म्हणशील ना तर एकदम मजबूत.
शंभर दिवस म्हणजे तीन महिन्यात सरपंचाला कुठून भेटलं हे शंभर दिवसात शंभर बोंडवाला आशा?
आता काय मजबूत त्यांनी कुठून आणलंय ती. कस काय सुजाताबाई झाड आहे?
बाई, म्हणजे सरपंचाच्या इथं दिवाळीच्या आधीच लक्ष्मी घरात. आता मी पण आहे ना आशा नव्वद अकराच वापरते, म्हणजे माझ्या घरात पण लक्ष्मी येणार.
तुम्ही पण आहे ना सुजाताबाई, हेच लावून टाका.
हेच लावणार.
हे बघा शॅम्पलला तोडलेले कसा आकार आहे त्याचा, एकदम चेंडू सारखा गोल.
हा ना.
नाही नाही, आता याच्या पुढे आहे ना आशा नव्वद अकरा आणायचं म्हणजे आणायचं म्हणजे आणायचं.
आ, आता कसं बोलला सुजाताबाई, सरपंचाला भेटा आणि एकदा न्या आशा नव्वद अकरा.
मी पण हेच नेते आता.
हा मग बघा कशी लक्ष्मी तुमच्या घरात भरभरून येती.
हा.
हो चोरमन, आता आहे ना सरपंचाच्या शेतात जाऊन आलो.
काय? हा,
बोंड आहे का कैरी आहे का कपाशील तेच कळलं नाही, एवढं मोठं बोंड.
आपली बी जाऊन बघा, आपली लय भारी आहे कपाशी.
आपली बघितली, आपले असतील बावीस बोंड एका झाडाला.
हा हा,
सरपंचाच्या झाडाला शंभर पेक्षा जादा बोंड, म्हणजे शंभर दिवसात शंभर बोंड. हे बघा हे आशा नव्वद अकरा हे बियाणं वापरलंय तिने.
काय बोलतो?
हे फोटो जेवढं बोंड दिसतं का तेवढं ऍक्च्युअल बोंड झाडाला आहे या साईज मध्ये.
हा हा, मागच्या वेळेस आहे ना मला लय शोधले राव मी बियाणं, भेटलंच नाही. बरं झालं आता भेटलं आपल्याला हे. सरपंच लय चालाक माणूस, कुठून काही सेटिंग लावीन, भारी बियाणं आणीन, काही करीन.
हा
आता हा बाकी आशा त्यांना भेटलं हे. काय म्हणलं तू हे?
नव्वद अकरा, हे काय नव्वद अकरा.
आशा नव्वद अकरा आपल्याला भेटलं नव्हतं, पण आता हे जपून ठेव, आपल्याला लागत आहे. हा हा
अहो असं झाड झालं ना, मग तुम्हाला सांगतो दिवाळीच्या वेळेस लक्ष्मीच घरात भाऊ सरपंचाच्या.
हा का?
हा
अरे भारी भारीच बियाणं आहे ते. आता फाईटच द्यायची पुढच्या वर्षी आपल्या वावरात लावायचं.
हम्म
बघू हे बियाणं पेरून सरपंच इतकं काम.
चालतंय ना, एवढ्याच भागन गॅस पाच सहा झेरॉक्स काढून ठेवू.
<laughs> पाच सहा पिशा लागते ना आपल्याला त्या.
बर ठीक आहे.
हा.
आणि मी सांगतो ना, सरपंच असं चांगले चांगले कलम गोळा करीत.
हा.
ते शेअर मार्केटचं नाही का, सरपंचाला मस्त सगळं ज्ञानी, पण सरपंच सांगत नाही. मला माहिती आहे सरपंचांनी चांगल्या चांगल्या शेअरमध्ये गुंतवणूक केलेली, म्युच्युअल फंड केलेली, एस आय पी केलेली. पण मला सांगा ना, माझ्याकडे पैसा आहे पण मला गुंतवता येईना ना. सरपंचाला काय वाटतं, मी जर सांगितलं हे बी आपलं इतकं श्रीमंत झालं मग सरपंच सांगानाच ना मला.
हा बरोबर आहे.
तर माझ्या डोक्यात एक आयडिया आहे.
हम्म.
शेवगावला माझा एक मित्र आहे, त्याला मी फोन करतो. ते आहे ना फक्त म्हणतो दुपारी आता पैसे गुंतवायचे, सकाळी दुपारी तीन वाजेपर्यंत नाम दुप्पट.
दुप्पट.
हा, हे बक्कळ पैसा आला ना आपण डायरेक्ट आमदारकी लढायचे, मग सरपंचाला सुद्धा आपण फाईट देऊ.
हा, मग आमदार झालं काय सरपंच किरकोळ विषय राहतो.
हा हा, मग आता आपल्याला पैसे तसे दामदुप्पट करायचे.
हा, मग तुम्ही लावा शिटिंग.
हा
तुम्ही बिग बुल आणि मी स्मॉल बुल.
हा हा, चालन चालन, तसंच करू.
हा,
मस्तपैकी एकदम आहे ना, सरपंचाला आहे ना आता चांगली फाईटच देतो. चालायचं मग.
चला चला.
कोण नाही काय?
नाही तर
नाहीये, तो गेलेला बाहेर जरा काम आहे त्याचं थोडं.
तो तर म्हणलो मी आहे इथंच.
तुला काय त्याच्यावरून नाटवलेलं असतं रे प्रत्येक वेळेस ते ऐका. ए भाऊ, तुला उठल्या सुटल्या काय मधीच बसायला पाहिजे.
तू जरा आहे ना.
Hi, hello,
Hi, I am fine and what about you?
हा,
I am Ganthan Kumar, the small bull.
we know that. Mall बोल.
हा, मला जेवढं इंग्लिश येत होतं तेवढं संपलं, आता मराठीत.
हा हा हा
हा हा, आता मराठी बोल.
चोरमन आहे ना, चोरमन,
हा
हा
त्यांचे एक मित्र आहे शाहूगावला, शेअर मार्केटचे बादशाह आहेत.
हा शेअर मार्केटचे बादशाह आहेत. हा,
सकाळी दहा हजार रुपये लावायचे, दुपारी वीस हजार घ्यायचे,
हा
दुपारी वीस हजार रुपये घ्यायचे.
काही तासात दाम दुप्पट.
हा.
हा
चोरमननी आतापर्यंत आहे ना तीस ते चाळीस लाख कमवले.
हा
कुणाला सांगत नव्हती, आता त्यांना बोलताना ऐकलं मी.
हा हा हा
आला घंटे.
मग सकाळी पन्नास हजार लावले, दुपारी एक लाख.
संध्याकाळी
हा.
सकाळी एक लाख लावले, दुपारी दोन लाख.
दोन लाख रुपये. ऐक ना, मग आम्ही जर पैसे लावले तर ते म- करते का डबल करून देते का आम्हाला?
हा, करतील ना.
नक्की?
हा, मग पैसे आहेत तुमच्याकडं?
अरे पैसे, अरे घंटे,
ते ते हा,
बेडी प्यायला पैसे नसते तुमच्याकडे, तुम्ही काय सांगा.
तुला तर बाकीचं काय करता म्हणजे व्हिडिओ काय आले तू लगेच?
ए घंटे. हो, माझ्याकडे आणि माझ्याकडे स्वतःची हक्काची बहिणीची लग्नात आलेली कानप्याची अंगठी आहे ना, ती ठेवलेली भाई, ती देऊन टाकन मी.
माझ्याकडे बहिणीची अंगठी पण
ते सोनं नाही घेत, पैसे लागत आहेत त्याला.
अरे मोडून देईन तुला.
हा होय, किती लावायचे तुझे?
मग अर्धा तोळाची अंगठी आहे ती.
किती येतील त्याचे? पस्तीस एक हजार, तीस एक हजार येतील.
चाळीस हजारच्या आसपास, पस्तीस पस्तीस हजार वरती दोन पाच हजार मी कॅश देईन.
तुझं कसं आहे नियोजन?
जमलं. माझ्या म्हाताऱ्याची एक गळ्यातली चेन आहे बरं का, म्हाताऱ्याची सोन्याची चेन आहे, कमीत कमी असन तरी पन्नास एक हजाराची असन.
हा.
पन्नास हजार रुपयाची केलेली म्हातारी. मी काय करतो, ती ना कोणातरी घाण ठेवतो, पन्नास एक हजार रुपये उचल घेतो नाही का त्याच्याकडून, आणि इकडे डबल आले का लगेच अं, सोडून घेतो आणि परत म्हाताऱ्याला देतो ना पन्नास आपले चेन जागेवर पैसा भाई कवर गरिबी दिवस काढायचे कामले.
मग झालं, चेअरमनची ओळखीची आहे तर आपलं कामच होऊन जाईल ना मग.
तुम्ही पैशाची व्यवस्था करा, तुम्ही पण होताल मग स्मॉल boy.
वा,
Okay, tata, bye bye.
Thanks Ganthan Kumar.
Oh my God, Gantan Kumar, wow, thank for wow my God, suggestion. Oh wow my God.
कबले ऐक ना, ऐक ना, ते पन्नास रुपये, ते पन्नास हजार आले ना, मी परत ते घंट्याला देणार, ते पैसे डबल लावणार नाही का परत पन्नास हजार लावले.
ना चैन चैन.
आ भाई, पैसाच पैसा.
अय, तुला एक टाऊक देऊ का?
काय रे? कसला?
चेअरमनचा एक मित्र आहे शाहूगावचा, शेअर मार्केटला पैसे लावतो.
हा, तो काय करतो? बर.
त्याच्याकडे सकाळी दहा हजार द्यायचे, दुपारी वीस हजार घ्यायचे.
हा, खरं?
सकाळी पन्नास हजार द्यायचे, दुपारी एक लाख घ्यायचे.
आईला भारी स्कीम आहे राव मग.
दाम दुप्पट.
हा ना.
कुठून पैसे ऍडजस्ट झाले तर आणून दे.
यंदा पैसे.
पैसे कमवायचा चान्स आहे, अशी संधी येत नाही परत परत.
खरं राव, एक काम करतो, तो आपला तो आबा सावकार नाही का, त्याच्याकडे काय करतो, रिक्षा घाण ठेवतो.
हम्म. हा हा,
पन्नास एक हजार का द्याय ना चायला, पन्नासशे लाख लगेच रिक्षा घरी, पन्नास वरच्या वर.
पन्नास लय डाऊन पेमेंट भरून अजून एक रिक्षा आणि मग मजाच मजा.
हा, आणि मग.
कर व्यवस्था, आणून दे पैसे. का वहिनी लय निवांत बसल्या?
काय चालेल भाऊ, आताच भांडे भांडे घासले, लय गरम होत होतं घरात, मग येऊन बसले बाहेर.
हम्म, फॅन लावायचा ना.
अहो लाईट गेली नेमकं.
म्हटलं लड्डू मुत्याने काढून द्यायला काय.
ते काय बाबा सारे गावाचे फॅन काढू राहिले. बरं हा
ऐका ना, एक स्कीम आलेली नवीन.
काय हो?
चेअरमनचे एक मित्र आहे शाहूगावचे, ते शेअर मार्केटमध्ये पैसे लावते.
हा हा का?
मी सकाळी त्यांना दहा हजार द्यायचे, दुपारी वीस हजार घ्यायचे.
काय बोलता, लगेच दुपारी?
लगेच दुप्पट, दुपारपर्यंत.
चेअरमनने मला सांगितलं नाही राव.
नाही नाही, मग त्यांनीच मला सांगितलं सगळ्यांना सांगायला. त्यांनी फक्त सुजाताबाईला सांग, बाकीच्या लोकांना नको.
हा का?
हा, मग सकाळी पन्नास हजार लावायचे, दुपारी एक लाख घ्यायचे.
बापरे, खरंच?
हा,
आणि किती किती म्हणजे कितीपर्यंत सुरुवात आहे? पाच दहा?
सुरुवात का दहा हजार स्टार्ट.
हा का?
हम्म
माझं बी ना मिस्टरांचा बर्थडे येत होता, मी विचार केला तर अंगठी गिफ्ट देईन, पण आहे ना नेमकं तीस हजारच आहे माझ्या अकाउंटला.
हम्म हा, मग ते तीस लावायचे, दुपारी साठ घ्यायचे, परत दुसरे साठ लावायचे, एक लाख वीस हजार घ्यायचे. त्यातली साठ हजारची अंगठी, साठ हजार परत खेळतो बरं.
हा राव, नक्की देतात ना ते?
हा,
मग गंठन भाऊजी लावा ना माझे तीस हजार रुपये.
द्या ना मग.
हे बघा एटीएम घेऊन जा तुम्ही आणि तेवढे पैसे काढा.
हा हा
हे बघा इथे नंबर पण लिहिलेला आहे, पिनकोड.
हा, यो पंच्याण्णव बावन्न.
हा तर आहे ना तीस हजार काढून लावा, मला दुपारी आणून द्या.
बर,
किती आणता? साठ हजार ना?
किती खात्यात आता?
तीस हजार आहे.
हा, तीस हजार
पण एक काम करा, वीसच लावा, दहा राहू द्या.
नाही लावा सगळे, साठ हजार भेटतील.
हा तेवढा बघा बर का मग.
हा बघा ना, तुम्हीच बघा फक्त आता, पैसाच पैसा.
हा हा, आता एक तोळ्याची अंगठीच करते माझ्या नवऱ्याला.
हा, येऊ मग.
हा हा लिहिलेलं आहे त्याच्यावर.
पंच्याण्णव बावन्न. हा, आहे ना, आहे ना.
प्रेमे, अरे लय पैसे आले, आपण करायचं काय?
हा,
तू काय करशील?
मी तर भाई पहिले जेवढ्यांचे उधार आहेत ना सगळे मिटणार आहे. डबल पैसे झाले की काय लय डोक्याला लोड वाढलेला आहे माहिती आहे का उधारांचा.
लय कर्ज बाजारी आहे.
हा हा ना राव.
हा ना सुजाता बाई,
मी ना माझ्यासोबत चालतो तुम्ही आता. आपण दसऱ्यासाठी मला अजून एक रिक्षा बुक करायची.
अरे वा वा वा,
आईला
तू काय करणार आहे कामले?
मस्त. मी तर माझ्या नवऱ्याला ना एक तोळ्याची अंगठी करणार आहे. हा
आईला सगळे काही ना काय करतात. मी पण एक काम करतो ना, आपल्या जीएसटी फॅशन दिवाळीचं माल भरतो भाई, धंद्याला धंदा वाढतो, धंदा सेट.
हा,
मग डबल फायदा तुझा, इकडून दुप्पट आणि इकडून नाही अजून.
मस्त मस्त. हा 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 हा, भारी आयडिया.
हा पैसेच पैसे ना भाई, आपण एक याची वाट बघ.
नाही ना
हा ना राव,
हा ना,
टाइम बघ बरं काय झालंय.
तीन वाजलेत.
वाजले तर
हा
तीन वाजले तर.
यायला पाहिजे ना राव.
हा राव, चला बरं बघू ना आपण इकडे. चल बरं,
जा बरं, आपण इकडे जायचं का?
काय इकडे होता ना, तिकडे भेटला ना आपल्याला.
तीन वाजून गेले का?
हा,
लावून फोन,
तीन सव्वा तीन झाले ना.
लावून फोन मग.
डबल
डबल डबल घे डबल.
रिंग आली, रिंग आली. पैसे मुजी तो काय उचली ना,
ऑनलाईनच घ्या मागून. काय उचली ना का?
उचल नाही, बिजी असून आता पैशाचा जेवढा आकडा हिशोब करीत असेल.
परत लावा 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 परत लावा, त्याला कळू दे आपल्याला लय गरज आहे.
आता एवढे पैसे होय घंट्या कट करीतोय जेव.
हो कट करीत होय, परत लावा.
हा परत परत लाव. हा एखादं बिजी येत असेल ना पैशामुळे. अयो होय, switch off, switch off येतोय.
Switch off
रेंज, होय रेंज बी आहे.
रेंजचा स्विच ऑफचा काय संबंध येतो?
हा ना, मला वाटलं काय रेंज बिंज गेली काय.
परत लावा बरं एकदा फायनल. नाही नाही परत लावा.
परत ए उचल ए बाबा. अयो बंद सांगत येत मोबाईल घंट्या. हो पैसे तर लावून बसलोय आपण. तू तर मशीन राव पन्नास किलोमीटर येईल.
शाहू भाऊ किती लांब येतो इथून? घर माहिती आहे का तुम्हाला त्याचं?
घर बी नाही, अशीच ओळख झाली एस टी स्टँडवर आमची.
हे गड्डन
अयो
हा
आले का पैसे?
चला चला चला
हा
अरे लवकर चला, पैशाचं लवकर लवकर काढा, चला पैसे चला.
आई चल, मला बी जायचंय शोरूमला.
लवकर,
मला बी जागा द्या ना थोडीशी.
होलसेलर कडे जायचं, मस्त माल भरतो त्या.
हा ना, मला पण लय मिटवायचे पडत राव, ते उधारांना फोन करून ठेवला आधीच म्या.
हा गंठन भाऊजी, मला पण लवकर अंगठी करायची.
चला काढा लवकर पैसे चला.
हा दोन मिनिट.
काही दिवस मध्ये असं व्हरायटी भरतो ना सॅम भाई मी. हा
लावा फोन लावला
देतोय दोन मिनिटात, दोन मिनिटात.
फोन बंद येतोय ना.
बंद होते.
दुसरा नंबर लावा ना.
जा असं
एकच नंबर आहे माझ्याकडे बाबा त्याचा.
अरे तो फोन उचलीत नाही आणि यांना त्याचं घर बी माहित नाही. ज्यांची त्याची एस टी स्टँडवर ओळख झाली ती.
फोन उचलीत नाही, येडा झाला काय तू? ते माहित नाही आम्हाला. पैसे सोय लाव.
तिकडे तुम्ही गाडी करून जा, त्याचे पोस्टर लावा, आम्हाला काय सांगू नका, आम्हाला आमचे पैसे द्या भाऊ.
अहो तेवढी सेव्हिंग होती माझ्याजवळ, मला नाही डबल करायची, माझे माझे देऊन टाका बरं परत.
चोरमन इथून पन्नास किलोमीटर शाहूगल जाऊन त्याला शोधण्यापेक्षा शाहूगल दुसरा ऐकून ओळखीचा, त्याला तिथल्या तिथं त्याच्या घरी पाठवा ना.
हम्म हा हा तसं करतो. हा एक आपला जोडीदार तिथं.
लाव बरं फोन.
जोडीदाराला तुझ्या पाहुणा रावांना लावा, आम्हाला आमचे पैसे द्या.
हा जॉन, हा मी बोलतोय. अरे तुझ्याकडे एक काम होतं. हा तुमच्या एक शेवगावचा माणूस भेटला होता आम्हाला, तो श्याम कांबळे आहे का तिथं? काय असं माणूसच नाही तुमच्या गावात? अरे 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 तो माझ्याकडून चांगले म्हणजे सगळ्यांचे मिळून आमच्याकडे दोन एक लाख रुपये, दोन लाखापेक्षा जास्त पैसे दिलेत मी त्याला शेअर मार्केटसाठी. म्हणजे तीन चार वर्ष झाले तो गावात नाही, आणि सांगतो का शेवगावचा आहे म्हणून? अरे बापरे बापरे, म्हणजे शेवगाव मध्ये लय जणांना लुबाडले. अरे मी तर गावातल्या लोकांचे पैसे गोळा केलेत राव, काहीच होणार नाही आता. पण तिथं कुणीच नाही, घराला कुलूप आहे. अरे बापरे बापरे. हा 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 ठीक आहे ठीक आहे चाल.
अयो बाबा, मला कुत्रीच्या पन्नास हजार रुपये.
माझी रिक्षा.
माझे तेवढे तीस होते, आता मी काय करू सांगा बरं? काहीच नाही रुपया नाही राहिला माझ्याजवळ.
अरे माझे बी लाख गुतलेत ना तुमच्या बरोबर, का तुमचे एकट्याचेच गुतलेत?
चेअरमन आम्हाला का सांगू, आमचे पैसे काढा बाहेर तुम्ही.
म- मला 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 माझे तीस देऊन टाका आणि विषय संपून टाका.
होय घंट्या, आम्हाला नको सांग काही. हा
याला उचला रे.
मला माझं कमिशन द्या पाच हजार, मी जातो माझा माझं.
अरे बी पैसे जे आहे ना कोणाचे, ते म्हणे तो जो माणूस होता श्याम कांबळे, तो गेला पळून, परागंदा झाला तो गावातून, तो अशाच लुबाडितोय लोकांना. कसा त्याची माहिती स्टँडला गाठ झाली आणि त्याच्यावर विश्वास ठेवला बुवा.
तुम्हाला कळत नाही का चेअरमन, कोणी भेटलं लगेच विश्वास ठेवला का तुम्ही?
हं?
आता मला काय माहिती एवढं खोटं बोलतोय, मला वाटलं शेअर शेअर मार्केटचा विषय होते डबल पैसे.
चेअरमन तुम्ही काही करा, तुम्ही तुमची किडनी का लिव्हर का काही का, मला माझे पन्नास हजार रुपये पाहिजे बाबा. बाप कुत्रे आले ना मला.
मला
अरे मी कुठून आणून देऊ पन्नास हजार?
अहो, तुम्ही गाण
अत्यो घेऊन मी काय मी खाल्ले काय ते?
हो, आम्हाला काय नका सांगू बुवा, आम्हाला आमचे पैसे द्या. आमचे ते पैसे आहेत ना थोडेफार कसे जरी.
अयो ते मला आहे ना बाकी काही सांगू नका भाऊ, मला काही सांगू नका. तुम्ही ना तिकडे काही करा काही पण, पण मला पैसे पाहिजे.
अहो मी माझी रिक्षा घाण ठेवली राव त्या सावकाराकडं.
सरपंचाला सरपंचाला फोन करा, बोलून घेते काय ते मार्ग.
चांगल्या अर्धा तोळ्याची अंगठी करत होती मी, मला एक तोळ्याची करत.
अरे थांब थांब, फोन लावतो सर.
शांतता पाळा, बोलून घ्या बरं सरपंचाला, काही ते आयडिया करा.
हा सरपंच, हा या बरं, इथं जरा गोंधळ झालाय. हा ते तुमच्या जुन्या वाड्याजवळ. हा तुम्ही या, मी सगळं सांगत तुम्हाला, तुम्ही या पहिले.
हा, आम्ही काय सरपंच विचारून थोडी पैसे दिले तर अहो याला बघून पैसे दिलेत.
आणि तुला काय डोकं आहे का नाही रे?
हो हा,
कोणत्या माणसाने ठेवतो
अरे
भाऊजी.
रायो?
मी खाल्ले का तुमचे पैसे?
थांब जरा बस.
अरे खाल्ले ना, अरे पैसे बुडले ना भाऊ आमच्या तुझ्यामुळं.
अरे बुडले तर आपलं सगळ्याचेच बुडले काय, एकटे तुमच्याचे बुडले काय?
अरे अरे तुमच्या खिशात पडलेत बंडलाची बंडल, आमच्याकडे काय बापाची निघली ना म्या.
हा.
आपण पोलीस स्टेशनला जाऊ, आपण तक्रार दाखल करू.
फसवणूक चारशे वीस दाखल करू, चारशे वीस.
हा येते
अहो पण त्याच्याने
आपल्यावर आहे
पैसे.
आमचे पैसे येते का परत?
ना कमल्या, ते पोलिसवाले आपल्या चारशे चारशे ठोके टाकी दे. तुम्ही विश्वास कस काय ठेवला अशा लोकांवर?
आणि स्टँडवर भेटणाऱ्या माणसावर कोणी विश्वास ठेवीत का?
आले गोड बोलला तो माझ्या संग, मला म्हणला असे पैसे डबल करून देतो म्हणला.
सरपंच बी आले.
चला चला सरपंच, लवकर काहीतरी करा, मार्ग काढा. तुमच्या सगळे थांबतो राव.
काय काय झालं काय नेमकं?
अरे बाबा, आता काय सांगायचं सांग.
हो, काऊन बोलिल
सांगतो सांगतो काय झाले. आम्ही आता एक चांगला उद्योग केलाय हाताने.
काय?
आम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले. आमचा एक मित्र होता एस टी स्टँडवरचा, त्याचं ऐकून, आणि तो काय शं शंभर टक्के शेवगावचाच होता.
शेवगावचा तर नव्हता?
हा,
अरे येड्या होतो मी कालपासून पेपरला बातमी वाचता का नाही?
कसल्या?
अरे ते शेवगावचे माणसं गेले ना पळून शेअर मार्केटचे पैसे घेऊन.
बाबू,
अरे काय येड्यापणा लावलाय तुम्ही.
अहो, ते म्हणला सकाळी दहाला पैसे गुंतवले का तीन वाजता डबल.
अरे सगळ्यांना त्यांनी हेच सांगितलंय.
आता झाली बा आमच्याकडून चूक, तेवढं बघा आता काय करता येईल ते.
आम्ही काय बघायचं? मी तुम्हाला सकाळीच म्हणलं होतं शेअर मार्केटमध्ये पैसे लावताना तुम्ही चांगला विचार करा, स्टडी करा, नॉलेज घ्या आणि मग पैसे लावा. तुम्ही कशा तिराईत माणसाजवळ दिले. शेअर मार्केटचं तिराईत माणसाकडे पैसे देऊन होत असतं का? अहो स्वतः बघायचं, लॅपटॉप घ्या पुढे बघायचं, कॉम्प्युटर पुढे बसायचं, मोबाईल हातात घ्यायचा, सगळं आलंय ना. कोणत्या कंपन्या, कोणाचे शेअर, कोणाचं काय, कोणाचं मागे किती शेअर वाढला, कोणाचा कमी झाला, आणि डायरेक्ट कोणाच्या माणसाच्या थ्रू हातात पैसे दिले तो पळून नाही जात.
अहो यांची त्या माणसाची काय ओळख, स्टँडवर भेटले होते एकदा.
शाबास.
आता
यांना स्टँडवर उभा करा ना भीक मागायला.
आता आम्हाला एवढं नॉलेज असतं तर आम्ही वॉरन बफे नसतो झालं का त्या शेअर मार्केट मधलं. आता तुम्ही आम्हाला सांगितलं नाही तिथं, म्हणलं आता सरपंचाला धडा शिकू, आपणच डबल पैसे करू, पण ते आम्ही धडा शिकलो.
घेतला धडा तुम्ही आता अंगावर.
आता घेतला, आमचे लाख गुतले, यांचे किती किती आहेत गंठन.
तुम्हाला एक सांगू का, तुमचे एकट्याचेच नाही, अख्ख्या शेवगावच्या आणि पाथर्डी तालुक्याचे पैसे घेऊन पळून गेले ते.
सुजाताबाई तीस
अयो
आता तुम्ही ना ते त्या विषय सोडून चेअरमन सोयाबीन विकलंय का?
हा, सोयाबीन इकडं कालच पट्टी आली.
केवढ्याच झालं?
सोयाबीन झालं पाच लाख तीस हजाराचं.
आहे ना, पट्टी नाही आणली अजून?
माझे साठ देऊन टाका आधी.
हा
साठ
हा,
आता एक काम करा,
तीस.
मग डबल करून देणार होते ना ते.
आता ती काय बाई आहे, आता म्हणली होती मला डबल लोक मला माझे माझे दे.
हो, माय माय पैसे पाहिजे. बघितलं का आता?
लगेच चॅनल बदललं बाई.
माझी एक लागेल
ए, गप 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 पन्नास हजार. आबा सरपंच सरपंच एक मिनिट.
थांबा.
हे पा, ते पैसे आता यांची बी चूक आहे माझ्यासारखे, यांनी बी लालच मध्ये आले डबल म्हणून माझ्याकडे गुंतवले यांनी. मग यांना डबल मिळणार नाही, चोर म्हण पळून जाणारा माणूस नाही. मी माझा तोटा फार सहन करीन, पण यांची आहे ती मुद्दल देऊ आम्ही.
हा मुद्दल घ्या आणि गप राहा.
हा, आता आहे तर आहे ते घ्या
हा आता एक
ऐंशी
भाऊ.
सोयाबीनची पट्टी उद्या आली ना, सगळ्यांचे पैसे वाटून टाका.
एक लाख पासष्ट हजार यांची मी सगळ्यांची मिळून.
एक लाख पासष्ट मी तुझ्याकडे एक लाख पासष्ट देतो, कोणाचे काय काय आहे ते मोजून देतो.
आमच्या आम्हाला दे आता, परत त्याच्याकडे देता का?
मी काय मी काय शावगाव का पळून जायला?
बरं मी मी सरपंचाकडे देतो, सरपंचाकडे देतो, सरपंच यांची वाटून टाक. हा
ठीक आहे भाऊ, द्या आणून माझ्याकडं आणि मी वाटतो यांना. आणि कृपा करून कोणी या अशा भामट्यांच्या लफंग्याच्या नादी लागू नका. लय तुम्हाला शेअर मार्केट खेळायचं ना तर स्वतः खेळा, बुडले तरी तुमचं ना आले तरी तुमचेच.
नाही आता चांगला धडा
बरोबर
बरोबर.
शिकला.
सरपंचाचं बरोबर आहे, भामट्याच्या नादी लागायलाच नाही पाहिजे राव खरंच.
यांची एक पासष्ट आणि माझं कमिशन पाच हजार.
आता कायच कमिशन बाबा तुझं, आता माझा इथं चट्टा पाडला एक लाख पासष्ट हजाराला, तू कमिशन बिमिशन सोड, पाय तरी सोड आता
चला उठा, पळा लवकर.
हा हा या
कवर.
चला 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 चला, ए चला जा, ते
लवकर घेऊन जा पळा, पैसे घेऊन जा.
चला बाबा चांगला धडा शिकलो.
पट्टे आणून द्या माझ्याकडं. चला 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 लवकर जा. चला
चला आता येतील भेटतील.
तुला डबा देऊ का आणून इथं?
गेले हो सगळे चोर म्हणच्याच माग.
तो नाही लावले पैसे काही?
मी येडा आहे काय?
अरे काय गांठ्या, मग यांना तोच सांगितलं असेल लावा म्हणून.
मला चोर म्हणून म्हणले होते तुला पाच हजार कमिशन देत.
काय गांठ्या, काय खरंय तुझं.
अहो काय झालं, मी सकाळी भजे खाली गेलतो तिथं हॉटेलात, ते भजे खाता खाता कागदावर बघितलं मी ती शावगावची बातमी, मग मी लावलेच नाही पैसे.
हा. अरे राजा, तुला सगळं माहिती होतं, मग तू कशाला यांना पैसे लावून दिले?
मला पाच हजार कमिशन भेटणार होतं ना.
गंठ्या, पाच हजारासाठी तो चेअरमन दोन लाखाला घातला.
हा.
अरे काय गंठ्या, असं असतं का कुठं? तो एक ते चेअरमन लोभी आहे, त्याच्यात तो आणखीन कुटाणा करून ठेवला.
नाही ते मला वाटलं चेअरमनचे ते माणसं चांगले संबंध आहे, ते आत्ता कळलं स्टँडवरची ओळख आहे.
स्टँडवरची ओळख आहे. काम करा जरा, हे द्या सोडून धंदे, आता धंदा पाणी करा काहीतरी.
नाही मी काय करतो, केडगाव देवी आहे ना तिथं आता नवरात्र स्टॉल टाकतो, राजमान्य फरसान कंपनी आउटलेट, नायलॉन चिवडा, बटाटा चिवडा, वेपर, ते फराळी स्टिक, राजगिरा लाडू सगळं ठेवणार.
हा, सगळं ठेवणार तिथं.
देवीचं दर्शन घेऊन बाहेर आलं की लगेच तिथं दुकान.
तू थांबशील का तिथं?
हा थांबन ना नक्की.
नक्की? चल, देतो तुला टाकून आवटले.
चला.
चल.